नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. राज्य शासनानं खरीप हंगाम 2024 पासून नवीन पीक विमा योजना आणलेली आहे आणि त्या नवीन पीक विमा योजनेमध्ये सर्वात मोठी चूक राज्य शासनाकडून केलेली आहे की ते जे स्टिकर जे होते, नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात झालेले नुकसान, या तीन स्टिकरच्या माध्यमातून आपल्याला क्लेम करता येत होता आणि तो आता क्लेम या 2025च्या पीक विमा योजनेमध्ये क्लेम नाहीच. आणि सध्याचा जो मोसम आहे, भयंकर पाऊस गेल्या 8 दिवसापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पडत आहे. खूप शेतकऱ्यांच्या पिकामध्ये अक्षरशः पाणी उभारलेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि अक्षरशः पिके पाण्यात आहेत. मग आता नेमकं करायचं काय? कारण सध्या तर क्लेम तर करता येणार नाही, कारण यावर्षीचा पीक विमा फक्त पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना आहे. आता पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना म्हणजे काय? ज्यावेळेस शेवटी तुमचं पीक कापणीला येईल त्यावेळेस त्यांचा सर्वे होईल आणि त्या पद्धतीने तुमचं नुकसान किती झाले त्या पद्धतीने तुम्हाला नुकसान भरपाई देण्यात येईल, असं राज्य शासनाचं म्हणणं आहे. जर या पाऊस काळामध्ये जो आता सध्या जो गेले सततचा पाऊस गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये परत पडत आहे, भरपूर जिल्ह्यामध्ये पडत आहे, जर या पावसामुळे जर पीकच नष्ट होईल तर तुम्ही पीक कापणी करणार आहात कशाची? पीक खडी असेल तरच तुम्ही कापणी करून त्याचा प्रयोग करून तुम्ही त्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई देणार आहात, मान्य. जर या पावसानं जर पीकच पाण्यात गेलं आणि पीकच नष्ट झालं तर तुम्ही कापणी करणार आहात कशाची आणि प्रयोग करणार आहात कशाचा आणि नुकसान भरपाई देणार आहात शेतकऱ्यांना कशी? हा मोठा प्रश्न सध्या या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे आणि राज्य शासनानं याकडे तात्काळ गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. कारण खूप जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून पाऊस पडतोय आणि शेतकऱ्यांच्या अक्षरशः सोयाबीन पीक असो, खरीपाची जेवढी पिकं आहेत तेवढ्या पिकामध्ये पाणी थांबलेलं आहे. मग आता शेतकऱ्यांना चिंता पडली आहे की नेमकं करायचं काय? आजपर्यंत आपण क्लेम केला, वावरामध्ये पाणी थांबलं, पिकामध्ये पाणी थांबलं, पीक पाण्यात गेलं, ओढ्याचं पाणी आलं, नदीचं पाणी आल्यानंतर आपण तात्काळ क्लेम करत असायचं. क्लेम केल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी येऊन आपला पंचनामा करून पंचनाम्याचा रिपोर्ट घेऊन जात होते आणि भविष्यात आपल्याला त्या माध्यमातून पीक विमा मिळत होता. परंतु आता सध्या जर पीक जर नष्ट होत असेल तर पीक विमा योजना काय कामाची म्हणायची वेळ सध्या आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, सध्या ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, गेल्या 8 दिवसापासून ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतोय, ज्यांच्या ज्यांच्या सोयाबीनमध्ये पाणी थांबलेलं आहे आणि पीक अतिवृष्टीनं नुकसान जर होत असेल तर आपल्याला सध्या एकच पर्याय आहे, तो म्हणजे क्लेम तर सध्या करता येणार नाही, सध्या त्याची अट तर नाही आहे, राज्य शासनाने स्वतः सांगितलेला आहे, विमा कंपनीने स्वतः सांगितलेला आहे. त्यामुळे आता सर्वात उत्तम पर्याय आपल्याला एकच आहे, तात्काळ कृषी विभागाशी संपर्क साधा अथवा तुमच्या गावातील महसूल विभागाचे तलाठी साहेब यांच्याशी संपर्क साधून तात्काळ त्यांच्याशी चर्चा करून तुमच्या पिकांचा पंचनामा करून घ्या. कारण आता कसं आहे, काही शेतकऱ्यांच्या जर शेतामध्ये पाणी उभारलेलं नसेल आणि मोजक्या शेतकऱ्यांच्या जर शेतामध्ये जर पाणी उभारलेलं असेल तर तुम्ही तुमचा सध्या वैयक्तिक पंचनामा करून घ्या, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. जर आता सर्व शेतकऱ्यांनी जर पिकाचं नुकसान झालेल्याचा रिपोर्ट कृषी विभाग अथवा महसूल विभागाला जर नाही दिला तर त्याचा परिणाम तुम्हाला पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना जेव्हा मिळेल त्या मिळणाऱ्या रकमेवर पडणार आहे. त्यामुळं आताच ही संधी आहे. सध्या भरपूर पाऊस पडतोय, अजूनही पाऊस सांगितला जातोय, त्यामुळं शेतकऱ्यांनी हलगर्जीपणा न करता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकामध्ये सध्या पाणी शिरलेलं आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकामध्ये पाणी, सोयाबीनमध्ये पाणी उभारलेलं आहे, त्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधा. कृषीच्या आपल्या विभागाचा जो कृषी सहाय्यक, आपल्या गावचे तलाठी यांना संपर्क साधून तुमचा वैयक्तिक पंचनामा करून घ्या. कारण प्रत्येक गावातून जर ह्या गोष्टी घडल्या तर आपल्याला पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेचे पैसे मिळू शकतात. कारण आता जरी खंड पावसाचा पडला तोपर्यंत पिके आपली निघून जाणार आहेत. त्यामुळे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेचे पैसे आपल्याला मिळतील थोडे, परंतु त्याचा मिळणारा फरक हा खूप कमी असेल आणि तो मिळणारी रक्कम ही खूप कमी असेल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना जर पीक विम्याची रक्कम चांगली घ्यायची असेल तर शेतकऱ्यांनी सध्या जो पाऊस पडतोय त्या पावसाचे जे जे पिकं पाण्यात गेलेले आहेत त्यांचा तलाठी माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आणि महसूल विभागाच्या माध्यमातून तात्काळ पंचनामे करून घ्या. सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे, कारण याचा रिपोर्ट जरी कृषी विभाग व महसूल विभागाला गेला तो राज्य सरकारपर्यंत पोहोचेल, त्याचा फायदा महत्त्वपूर्ण हा होईल. यासाठी तुम्हाला अतिवृष्टी अनुदान आणि सततच्या पावसाच्या अनुदानासाठी तुम्ही पात्र होचाल. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा पीक कापणी प्रयोग आधारित तुम्हाला पीक विमा देण्यात येईल तेव्हा हा डाटा तेव्हा घेतला जाईल, अतिवृष्टी झालेला डाटा घेतला जाईल, पिकाचं नुकसान झालेला जर डाटा, याचा फायदा पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना देतानाचा होणार आहे. त्यामुळे मिळणारी रक्कम ही तुम्हाला पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेची चांगली मिळणार आणि पीक विमा ही चांगल्या रकमेचा मिळणार. त्यामुळे आता हलगर्जीपणा न करता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये सध्या पाणी उभारलेलं आहे, त्यांनी तलाठ्याच्या माध्यमातून तो कृषीच्या माध्यमातून असो, तात्काळ त्यांच्याशी संपर्क करून तुमचा वैयक्तिक पंचनामा करून घ्या. प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या गावातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे पिकं पाण्यात गेलेत त्यांनी पंचनामे करून निश्चित एक डाटा कृषी विभागाला व महसूल विभागाला जाऊ द्या, तरच पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा योजनेमध्ये तुम्हाला चांगली रक्कम मिळू शकेल. आणि आता जरी आपण नाही केलं, क्लेमचा तर विषय नाही, पीक विम्याचा क्लेमचा फायदा भविष्यात होत होता पहिलं, परंतु आता क्लेम नसल्यामुळं हे मोठं नुकसान आपलं होणार आहे. आणि ते नुकसान जर वाचवायचं असेल तर आताच तलाठ्याच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून पंचनामे करून त्याचा डाटा राज्य शासनाला पाठवा. अतिवृष्टी अनुदानही मिळेल व पीक कापणी प्रयोगाधारही पीक विमाही मंजूर होईल. असे एक आव्हान सर्व शेतकऱ्यांसाठी आपल्या व्हिडिओ बनला तर शेतकऱ्यांनी जागरूक होणे हा निर्णय घ्यावा आणि तलाठी आणि कृषी विभागाशी संपर्क साधून आपल्या पिकाचे पंचनामे करून घ्यावे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.